नमस्कार, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण पुणे येथील औंध कुस्ती केंद्र या ठिकाणी भेट दिली असून या ठिकाणी कुस्तीच्या मैदानावरून थेट लाईव्ह प्रक्षेपण आपण करत आहोत. आपल्या भागातील मुलांना कुस्तीच्या चांगल्या प्रकारे सराव कसा करावा व कुस्तीमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा विचार केला जातो, कुस्ती कशी खेळली जाते याचा आपण लाईव्ह प्रक्षेपण आज कुस्तीच्या मैदानावरून थेट केला आहे. या ठिकाणी मॅटवरील कुस्तीचा हा आखाडा असून या ठिकाणावरून आपण हे लाईव्ह प्रक्षेपण केलं आहे. यांचा एक आखाडा तिकडं मातीवरील देखील आहे व या बाजूला एक देखील आहे. या कुस्ती केंद्राचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे खूप पुरातन काळापासून त्यांच्या पूर्वजापासून चालू असलेला कुस्तीचा आखाडा ते या ठिकाणी जोपासत अस जोपासत जोपासत आहे. या कुस्ती केंद्राचे मालक विकासजी रानवडे सर हे काही कामानिमित्त बाहेर गेले आहेत, त्यामुळे त्यांची सकाळी भेट झाली होती, परंतु ते आज या ठिकाणी लाईव्हला स्वतः उपस्थित नसून त्यांच्या येथे त्यांचे विद्यार्थी व त्यांचे या ठिकाणी हे जिम चालवणारे त्यांचे सहकारी मार्गदर्शक ट्रेनर म्हणून हे आज आपल्या सोबत उपलब्ध आहे. तुमचं नाव सांगू शकता?
माऊली राऊत.
माऊली राऊत हे या ठिकाणी आपल्या सोबत लाईव्ह मध्ये आहे. या कुस्ती केंद्राचे कधीपासून स्थापना झाली व केव्हापासून सुरुवात आहे हे प्रेक्षकांना सांगा.
जे आमची जी खालची म- मातीची जो आखाडा आहे तालीम औंध कुस्ती केंद्र हा खूप जुनी पेशवेकालीन आहे.
जवळ आवाज येतो.
अं, पूर्वीपासून आमचे वस्ताद विकास काका रानवडे यांनी लक्ष देऊन सगळी तालीम व्यवस्थित करून घेतली. आता पूर्ण टोटल तेच लक्ष देते, सगळे त्यांचंच आहे आता, विकास काकांचंच. आता त्यांनी परत तिथं एक दोन तीन वर्षापूर्वी इथं मॅट हॉल बांधला चांगला पोरांना, कारण की अं, तिथं माती आखाडा असल्यामुळं का ना मॅटवर नव्हती काय प्रॅक्टिस.
नमस्ते सदा.
मॅटचा आखाडा इथं केला परत मॅट हॉल.
आपण बघतो कुस्तीचे आखाडे प्रॅक्टिस शक्यतो मातीवर केले जाते, पण ज्यावेळेस आपण ॲक्च्युअल कुस्तीचे सामने खेळण्यासाठी जातो त्या ठिकाणी मॅट असते. ज्यावेळेस आपण राज्यस्तरीय गेलो किंवा नॅशनल लेवलवर गेलो तर मॅटवरती कुस्तीचे सामने खेळले जाते व इथे मॅटची व्यवस्था अगोदर नव्हती.
मध्ये.
जरा कमी ऑटोमॅटिक होऊन जाईल.
मध्ये
कानड्याचा फोन आला होता याच्यावर?
हा ना माझ्या याच्यावर.
परत करू आपण.